मंडळी नमस्कार. जिल्हा परिषद पंचायत समितीचा धुरळा उडलेला आहे. तालुक्यातल्या ग्रामीण भागातलं वातावरण तापू लागलं आहे. प्रत्येक पक्षाचे कार्यकर्ते आपल्या नेत्यांच्या समर्थनार्थ पेटून उठलेत आणि आपण मंडळी विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांचे जे समर्थक आहेत, जे कार्यकर्ते आहेत, जे निष्ठावंत आहेत, त्यांच्या नेमक्या भावना काय आहेत ह्या जाणून घेतोय. आता आपण आहोत जवळ्यामध्ये आणि जवळ्याच्या आजूबाजूच्या वाडी वस्तीवरचे काही ग्रामीण भागातले तरुण मंडळी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. निवडणुकीची कशी रणनीती आहे, त्यांच्या मनात काय चाललंय बघूया आपण. काय दादा, नाव काय तुमचं?
नितीन बुरुंगे.
बरं, कुठल्या गावचं?
बुरुंगेवाडी.
बुरंगेवाडीचं आहे का?
हां.
बरं, काय मग आवाज कसं चाललंय वातावरण?
आधी आबांना शुभेच्छा देतो वाढदिवसाच्या.
बरं.
आबाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
बरं, हां हां हां. बरं, काय कसं आहे आता, काय आवाज कसं होईल आता निवडणुकीत?
हे आता पंचायत समिती जिल्हा परिषदला होय.
हां पण हां, कसं होईल?
आता इथे राहणार आहे शेकापची ना आबांची.
शेकापची राहणार आहे.
होय होय.
बरं, मग बापूला काय घेत नाही बरोबर?
बापू लबाड आहे.
बर. लबाड आहे?
हा.
कसं काय?
लबाड म्हणजे आबाला आधी एकोणीसच्या पाठीमाग कीर्तन भजन करत होता.
हां बापू करत होतं?
हा.
बघितलं होतं काय तुम्ही?
मग आता ही आता आबा चालत होता आणि आता आबा चालत नाही, तर आबाला म्हटलं बापू पांढऱ्या पायाचा आहे.
बर. हां बर बर. पांढऱ्या पायाच म्हणते.
हा.
बर, हां हां.
तर बापूला एकच सांगायचं आहे, आबा पांढऱ्या पायाचा हाय, पण बापू आबा काळ सुद्धा
हम्म. हम्म. हम्म.
करू शकतो.
बर, तर काळ बदलू शकतात.
एवढी आबा हा एवढी
बर बरं, कसं वाटतंय आबाच्या कामाबद्दल? कसं आहे तुमचं नियोजन? तुम्ही आबाचे कार्यकर्ते आहे का? बर.
आबाला निम्या रातचं जर फोन केला, आबा फोन उचलते कार्यकर्त्यांचं, त्यांची काय समस्या जाणून घेतात, त्यांच्यावर त्या समस्येवर मार्ग काढून हे काम कर देतात.
बर. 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 बर बर हां.
आणि दुसरी गोष्ट असं आहे, आबा कुठल्या जाती पातीचं राजकारण कधीच करत नाही.
हां. बर.
ही जवळेतली नुसती आबा हे असं करतोय तसं करतोय, चौकात तसं करतोय, आबा ही कुठलंच जातीपातीचं राजकारण करत नाही.
बर बर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आबा कार्यकर्त्यांना असं समजावून सांगतात,
बर. बर हां.
कार्यकर्ते तुम्ही काय तर काम करा, असं फिरू नका, काय तर उद्योग करा, काय कमी जास्त झालं तर मी आहे तुम्हाला मदत करतो, ही आबा असं कार्यकर्त्याला सांगतात.
बर. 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 पण आबा सत्तेत नाहीत, काय नाही, कशी कामं होती मग आता कसा मेळ लागायचा?
सत्तेत असून असो आबाची कामं आबा करतात, शंभर टक्के करतात.
करते ते काय? बर.
कुठलाही आता शेकापचा जाऊ द्या, शिवसेनेचा जाऊ द्या, ती काला म्हणत नाही डायरेक्ट.
बर. बर.
आम्ही कसं आबाचं कार्यकर्ता जाऊन आबाला बोलू शकतो तसं आबापाशी जाऊन काम करून जाते.
बर. बर.
कार्य म्हणजे दुसरं शेकापचं शिवसेनेचं तरी सुद्धा आबा काम करतात.
बर बर बर.
तू ह्या पक्षाचा आहे त्या पक्षाचा आहे कधीही आबा म्हटलं नाही.
बर. हां हां हां. पण आता हे गणित कसं राहील मग? शेका बरोबर आलं तर मेळ लागेल का इकडं?
कुणा
शेकापचा आबाचा लागेल काय?
शंभर टक्के मेळ लागतोय, वन वे होय.
वन वे होईल.
इकडे बापू चालतच नाही इकडं जवळ्या गटातून परत गिरडी गटातून त्यांची उमेदवारी सुद्धा निघणार नाही.
मग आबाला काय? बर. बर. निघणार नाही.
हा
बर, आपण नगर परिषदेत एवढं यश मिळालं की असं कसं काय म्हणताय?
ते इथं भाजप कसं आहे माहिती आहे का, भाजपची इथं ही नाही संख्या, वातावरण नाही.
हम्म. वातावरण आहे. हां.
जर आबा जर भाजपची आबा आबा जर भाजपमध्ये गेला असता तरी भाजपची सीटा बसतो त्या.
हम्म. मग निवडणुकीच्या आधी जायला पाहिजे होतं का?
हा, निवडण्याआधी भाजपचं कोण आहे हो?
बर बर.
कोण नाही. हा, ताकद म्हणजे फुल ताकद.
आबा गेला असतं तर मग ताकद मिळाली असती. बर. हां. बर, काय अजून काय मग आबावर सारखी टीका होते, आबाज दमदाटी करते आबा,
ती टीका आता पंचायत समिती जिल्हा परिषदला दाखवतो की.
दाखवताय काय?
हा, शंभर टक्के दाखवतो टीकावर.
बर बर. तुमचं काय नाव अण्णा?
विक्रम बुरुंगे, मी बुरुंगेवाडीचा ग्रामपंचायत सदस्य आहे.
ग्रामपंचायत सदस्य आहे.
सदस्य हां.
कुणा ताब्यात आहे ग्रामपंचायती?
सध्या ह्याच्या बाबासाहेबांच्या ताब्यात आहे.
शेकापचे.
हां, आबा गटाचा सदस्य आहेत.
पण तुम्ही आबा गटाचे सदस्य आहात तिथं. बरं, कसं चाललंय कामं वगैरे तिथं?
आधी आबांचा वाढदिवस सात जानेवारीला आहे.
बर, शुभेच्छा देता.
आबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. हो.
बर. हां.
कामाबाबतीत आबाचा नादच करून चालत नाही.
बर
आमच्या आता वाडीत बऱ्याच दिवस रखडलेले काम होते रस्त्याचे, मला वाटतं पंचवीस तीस वर्षापूर्वीचे.
बर बर
तरी आपण आम्हाला वाटतं आम्ही आबा आम्ही पहिले शेकापचंच होतो, पण मागच्या दोन वर्षापूर्वी आम्ही आबा गटात सामील झालो.
बर. हम्म, हम्म, हम्म.
तेव्हापासून आबाकडे गेलो का नाही, आम्हाला म्हणजे कोणत्या कामाचा आबाने नकारच दिला नाही.
बर बर
कामाच्या बाबतीत म्हणा, कुठल्याही बाबतीत म्हणा, म्हणजे आबा सपोर्ट आहेत आम्हाला.
बर.
हां, आणि कामाच्या बाबतीत तर आबा नाद करून चालत नाही, कुठलेही काम असू द्या.
सपोर्ट आहे. बर. हम्म.
आणि कधी आपण आम्हाला पक्षाचं सांगितलं नाही तुम्ही ह्या पक्षाचा त्या पक्षाचा, आबा कधी विरोधच करत नाहीत.
बर
हां, कोणत्याही पक्षात जाऊ द्या, काही काम सांगू द्या.
बर
आणि आम्ही आता कधी म्हणजे हक्कानं आबाला फोन लावू शकतो, म्हणजे घरातल्या माणसासारखं आहेत आम्हाला आबा, कधीच अडचण येऊ देत नाहीत आम्हाला.
बर बर बर. पण कामं होते ते का? कारण ते सत्तेत नाहीत, काय नाही का
आयला सत्तेचा विषय आता मी म्हणतो काय, कोणतंही काम सांगू द्या, सत्तेचा विषय नाही, आबा काम करूनच देतात आम्हाला.
रोड केलं
काम करतो. काय कामं केली सांगा तरी?
हां, काम आतापर्यंत आमच्या वाडीत दोन तीन रोडची काम केली, एक आम्हाला सरकारी विहीर मंजूर करून दिली.
केली ती. बर
हां, म्हणतो का बऱ्यापैकी आम्ही जी कामं आबाकडे मागितली ते आम्हाला आबान पूर्ण करून दिली.
बर बर.
हां,
मग कुठं अडचण येत नाही का बा आबा कुठं सत्ताधाऱ्यांच्या बरोबर नाहीत किंवा काय?
नाही आतापर्यंत आम्हाला आबांनी कधीच अडचण येऊ दिली नाही. हां, ते सत्तेत आहेत नाहीत, पण कायम सत्तेत असल्यापेक्षा जास्त आबाच आहे.
बर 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 बर. कसं मग आता पुढं नियोजन?
आता शेका पण आबा इथे राहणार आहे.
इथे राहणार.
आपलं ती भाषण करणार, ह्याच्यावर बोलणार, त्याच्यावर बोलणार.
हां.
जयकुमार गोरेवर जयकुमार गोरेवर बोलला बापू, आणि दोन तारखेला पेटी बंद झाली, आमचं मिटलंय म्हटला.
आपण गर्दी किती आहे मोठी? बर. हां. बर
हे असं <laughs> बापूच राजकारण आहे.
बर
हे कोणाला तर भूल द्यायची, काय तर भाषणातनं बोलायचं, हे नाही चालत.
बर
आता जनतेने ओळखलंय नगरपालिकेला, आता काय नाही.
बर बर.
ते
आपण गर्दी खेड्यापाड्यात लय व्हायला लागली की.
गर्दी ही खेड्यापाड्यात इकडं काही नाही.
बर
ही उगू चार माणसं ही करायची ही ती बापूला पहिल्यापासूनच तसं सवय.
बर बर. मग जुना दोस्त आहे तुमच्या नेत्याचा.
जुना दोस्त असला तर दे, दोस्ताला जर पांढऱ्या पायाचा म्हणत असेल तर दो हे बापूच कसं आहे, बापू आता काय न सांगायचं आहे, बापू राजकारण दिसला बी नसता आता.
बर बर का?
हे आबान आमदार केला म्हणून ही एवढं झाली बापूच ही गाड्यान ही.
बर बर. मग अगोदर होतच की आमदार, अगोदर आमदार होतेच की बा आबा.
आता किती वेळा निवडणूक लढवल्या, किती वेळा पडला, पाकच घालू आधी आमदार असताना पाकच घायला आल्यावर गाडी परत आबान काठी दिली हातात, ती काठी धरून ती परत ती गबाळ आले सगळं आणि ही करून गाड्या घेतल्या आणि ही केलं ना.
बर बर.
आता आबा जर पांढऱ्या पायाचा जर म्हणत असेल बापू, तर बापूला आता जनता जिल्हा परिषद पंचायत समितीला धडा शिकवते ती.
बर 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 ओके.
हां.
तर मंडळी, हे जवळातले कार्यकर्ते होते. मंडळी, आपण अशाच पद्धतीनं विविध राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधतोय. पुढच्या एक दोन दिवसामध्ये शहाजी बापूंच्या कार्यकर्त्यांनी आपण बोलतो करणार. आपण इथंच थांबूया. धन्यवाद.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.